सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये. संगमनेर शहर आणि तालुक्याच्या ग्रामीण भागातील काही गावांमध्ये झालेल्या अवकाळी पावसाने वीटभट्टी व्यावसायिकाला फटका बसला आहे. मंगळवारी पहाटे तीन वाजेच्या सुमारास अवकाळी पावसाला सुरुवात झाली. अनेक ठिकाणी कच्च्या मातीच्या विटांचा चिखल झाला. मंगळवारी पहाटे झालेल्या अवकाळी पावसाने वीटभट्टी व्यावसायिकांचे मोठे नुकसान झालं आहे. त्यामुळे प्रशासनाने तातडीने पंचनामे करून त्या संदर्भात शासनाला अहवाल पाठवावा. अवकाळी पावसाने यापूर्वी वीटभट्टी व्यावसायिकांचे मोठे नुकसान झाले होते. शेतकऱ्यांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा असलेला खरीप हंगाम अवघ्या वीस दिवसांवर येऊन ठेपल्याने हंगाम पूर्व मशागतीच्या कामांना खर्डा परिसरात चांगलाच वेग आला आहे. पेरणीपूर्व कुळवाच्या पाळ्या, नांगरट, त्याचबरोबर शेणखत टाकणे आदी कामांची शेतकऱ्यांची लगबग सध्या दिसत आहे. सिंचनाच्या सुविधा नसल्याने जामखेड तालुक्यातील बहुतांशी गावात पावसाळ्यातील हा खरीप हंगामच शेतकऱ्यांच्या उत्पन्नाचा मुख्य स्रोत आहे. या परिसरात अत्यल्प पाऊस झाल्याने शेतकऱ्यांच्या पदरी निराशा पडली आहे. विधान परिषदेची शिक्षक व पदवीधर मतदारसंघांची निवडणूक स्थगित झाली असून याची मागणी शिक्षक भारतीचे कार्याध्यक्ष सुभाष मोरे व आमदार कपिल पाटील यांनी दिल्लीत जाऊन भारत निर्वाचन आयोगाकडे केली आहे. शिवाय उच्च न्यायालयातही याचिका दाखल केली होती. या मागणीला यश आले असून शिक्षकांची सुट्टी हिरावली जाणार नसल्याचं त्यांनी म्हटलं आहे. श्रीगोंदा तालुक्यातील वागंदरी व पिसोरे खांड परिसराला वादळी वारे व गारपिटीचा चांगला तडाखा बसला आहे. सोमवारी संध्याकाळी वागंदरी परिसरात गारपीट तर संध्याकाळी सहा वाजता पिसोरे खांड परिसरात झालेल्या वादळी वाऱ्याने शेतपिकांचे मोठे नुकसान झालं असून महसूल व कृषी विभागाची यंत्रणा लोकसभा निवडणुकीत गुंतल्याने नुकसानीचे पंचनामे करण्याची मोहीम सुरू करण्यास विलंब झाला आहे. गेल्या दीड महिन्यापासून सुरू असलेली जिल्ह्यातील दोन्ही मतदारसंघातील लोकसभा निवडणुकीची धामधूम संपली असून आता तहानलेल्या लोकांना पाणी पुरवठा करण्यावर प्रशासनाला भर द्यावा लागणार आहे. सध्या जिल्ह्यात तीनशे बारा टँकरने दोनशे एक्क्याण्णव गावे व एक हजार पाचशे चव्वेचाळीस वाडी वस्तीवरील पाच लाख सत्तर हजार लोकांना पाणी पुरवठा सुरू आहे. ग्रामीण भागात पाण्याचे उद्भव कोरडे पडू लागल्याने दिवसेंदिवस टँकरच्या मागणीत वाढ होत आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गात नंदनवन साई बन साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साई बन.
इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, अठ्ठावीस पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. H D F C, Bajaj finance, T V S यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम एजन्सी, चावेडी, नवी पेठ, मार्केट यार्ड, ahmednagar.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील बातमी. ahmednagar लोकसभा मतदारसंघात मागील लोकसभा निवडणुकीपेक्षा यंदा मतांचा टक्का वाढला तर शिर्डीत घटला आहे. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत ahmednagar मतदारसंघात चौसष्ट पूर्णांक शहाऐंशी टक्के मतदान झाले होते. त्याचवेळी शिर्डी लोकसभा मतदारसंघात चौसष्ट पूर्णांक सदुसष्ट टक्के मतदान झाले होते. नगरमध्ये एक पूर्णांक पंच्याहत्तर वाढले तर शिर्डीत एक पूर्णांक चौसष्ट टक्के मतांमध्ये घट झाली आहे. ahmednagar लोकसभा मतदारसंघासाठी सोमवारी सहासष्ट पूर्णांक एकसष्ट टक्के मतदान झालं असून यामध्ये पारनेर विधानसभा मतदारसंघात सर्वाधिक सत्तर पूर्णांक तेरा टक्के मतदान झालं आहे. त्यानंतर राहुरीमध्ये सत्तर टक्के मतदान झालं आहे. निवडणूक सभेतील भाषणावरून मेंगाळ कातोरे गटात मंगळवारी देवठाण येथे वाद झाला. शेतकरी नेते डॉक्टर अजित नवलेंसह महाविकास आघाडीचे कातोरेंच्या मदतीला गेले. प्रकरण पोलीस ठाण्यात आले. तेथे माजी उपसभापती मारुती मेंगाळ व त्यांचे समर्थक आणि कॉम्रेड डॉक्टर नवले व महाविकास आघाडीतील प्रमुख नेते यांच्यात पुन्हा शाब्दिक वादावादी झाली, पण प्रकरण आपापसात मिटवण्यात आले आहे. नगर व पाथर्डी तालुक्यांना जोडणारे कोल्हार घाट व परिसरात डोंगरांना लागलेल्या वणव्यात शेकडो हेक्टर वनसंपदा जळून नष्ट झाली आहे. अनेक औषधी वनस्पती खाक झाले असून डोंगराची अक्षरशः राख झाली आहे. वन्य प्राणी तसेच पक्ष्यांच्याही अतोनात हाल झाले आहे. अशा घटनांना जबाबदार कोण असा संतप्त सवाल नागरिक विचारत आहेत. तसेच शुक्रवारी आगडगाव रस्ता तसेच कोल्हार घाट परिसरात डोंगराला लागलेल्या वणव्यांमध्ये शेकडो हेक्टर वनसंपदा नष्ट झाली आहे. नेवासा नगरपंचायतीची प्रशासकीय यंत्रणा मतदान प्रक्रियेत व्यस्त असताना व एका बाजूला मतदान प्रक्रिया सुरू असताना सोमवारी कचरा डेपोला दुपारी बारा वाजता अचानक भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. आगीचे कारण समजू शकले नाही. कचरा डेपोस आग लागल्याने वृत्त कळवताच नगरपंचायत प्रशासनाकडून अग्निशामक दलांना पाचारण करण्यात आले. त्यानुसार तत्परतेने ज्ञानेश्वर व मुळा कारखाना, शनी शिंगणापूर देवस्थान, देवळाली प्रवरा नगर परिषद अग्निशामक दलाच्या फायर फायटर गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. पाथर्डी तालुक्यात साधूच्या वेशात आलेल्या दोन चोरट्यांनी महिलेच्या गळ्यातील पावणे तीन तोळ्याचे सोन्याचे दागिने लंपास केले असून या प्रकरणी टेलरिंग काम करणारे आशा राजेश बोरुडे यांनी पाथर्डी पोलिसात गुन्हा दाखल केला आहे.
सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये ते संवाद मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.